श्री स्वामी समर्थ. अळवणीबुवांच्या लक्षात आले की आजपर्यंतची आपली साधना फळाला आली. त्यांना आपला पूर्वजन्म आठवला. श्री नृसिंह सरस्वतींच्या सहवासात आपण पूर्वी होतो ह्याचे भान उजळून आले. सर्व काही त्यांना आठवू लागले. त्यांनी स्वामींना हात जोडून विचारले, जगन्नाथा, माझ्या परमगुरुराया स्वामी, आपण कोण आहात आणि ह्या जाणाऱ्या जीवाच्या मुखात अमृताचे थेंब जे टाकले एवढे पुण्य मजपाशी खरंच आहे का? खरे तर अळवणीबुवांना एवढा आनंद झाला होता की त्यांना परमेश्वराचे प्रत्यक्ष दर्शन झाले होते. अळवणी महाराज पुन्हा पुन्हा विचारू लागले की स्वामी, आपण कुठून आलात? आपले निवासस्थान कुठे असते? स्वामी प्रसन्न हसले. त्यांनी बुवांना उठवून आपल्या शेजारी बसवले. त्यांच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. स्वामी म्हणाले, अळवणी बाबा, संपूर्ण विश्व हेच आमचे निवासस्थान. कधी कैलास पर्वतावर असतो, कधी शेपशाही नागावर आम्ही आनंदाने पहुडतो. कुणी प्रेमाने हाक मारली की धावत येतो. आज तुम्ही प्राण भरल्या स्वरात हाक मारलीत. हिमालयातून संचार करीत दक्षिणेकडे निघालो होतो. तुमची हाक ऐकू आली. तुम्ही तर माझ्याच दर्शनासाठी आला होतात, म्हणून धावत धावत इकडे आलो. मी कुठे राहतो त्याचे उत्तर सांगतो. विश्वभर संचार करतो, परंतु गिरनार पर्वत हे माझे आवडते ठिकाण. सह्याद्रीच्या रांगा, नृसिंहवाडी, औदुंबर, गाणगापूर ही विशेष प्रीतीची स्थाने. आज जगन्नाथपुरीला आलो इतकेच. बुवांच्या लक्षात आले की नृसिंह सरस्वतीच आपल्यासमोर स्वामी समर्थ म्हणून प्रकट झाले आहेत. रूप जगन्नाथाचे घेतले, परंतु कर्दळीवनात आपल्यासमोर गुप्त झालेले हे स्वामी समर्थ म्हणून इतक्या वर्षानंतर प्रकट झाले. त्यांचा सहवास आपल्याला पुन्हा मिळाला. हे चरण पुन्हा सोडायचे नाहीत. स्वामींच्या स्मरणात आता प्रत्येक क्षण, प्रत्येक श्वास वेचायचा. भगवंताला सर्वात प्रिय गोष्ट कोणती? तर भगवंताची आर्तहाक, तर भक्ताची आर्तहाक. अंतःकरणापासून हाक मारली की परमेश्वर भक्ताच्या दर्शनासाठी धावून जातो. भक्ताला वाटते की भगवंताने आपल्याला दर्शन दिले. वास्तविक भगवंतच आपल्या परमप्रिय भक्तांचे दर्शन व्हावे म्हणून धावत जातो. एक लक्षात घ्या की स्वामी समर्थांना हे ज्ञान होते की अळवणी बुवा हे अगोदरच्या एका जन्मात आपले परमभक्त होते. तेव्हा आपण नृसिंह सरस्वती अवतारात वावरत होतो. म्हणून तर स्वामी बुवांचा प्राण भगवंत दर्शनाच्या तहानेने व्याकुळ झाला म्हणून धावत गेले.